मैत्री शोधणारा कोल्हा. एका काळी हिरव्या सरसराट वाऱ्याने गुंजणाऱ्या जंगलात फेनी नावाचा एक छोटासा कोल्हा राहत होता. फेनीला खेळायला खूप आवडायचं, पण त्याच्यासोबत खेळायला कोणीच नव्हतं. अरे, त्याला किती तळमळ असायची की त्याला एक मित्र मिळावा. एके दिवशी एका उजळ सकाळी फेनीने झुडपांच्या मागे सरसर सरसर असा आवाज ऐकला. त्याचे कान ताठ झाले. हे काय असू शकतं? आणखी एक प्राणी? कदाचित एक मित्र? तेवढ्यात एक आनंदी कुत्रा बाहेर आला, ज्याची शेपटी हलत होती आणि चेहऱ्यावर सर्वात मैत्रीपूर्ण हसू होते. हाय, मी बडी, तो भुंकला. फेनीने डोळे मोठे केले आणि लाजून म्हणाला, मी फेनी. तुला भेटून आनंद झाला. बडीने भुंकून म्हटले, चला पकडणं खेळूया. फेनी खददून हसला आणि झाडांमधून वेगाने धावत गेला. पहिल्यांदाच जंगलात हसण्याचा आवाज घुमला. पण लवकरच मोठे राखाडी ढग आले. ठप ठप ठप. पाऊस जोरात पडू लागला. फेनी आणि बडी झाकण्यासाठी धावले, लवकर, त्या मोठ्या झाडाखाली. त्याचवेळी फेनीला खड्ड्यातील पाण्यात अडकलेला एक छोटासा पक्षी दिसला. अरे नाही, फेनी ओरडली. बडी पुढे आला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी मदत करेन. दोघांनी मिळून त्या छोट्या पक्षाला वाचवले. पाऊस थांबला तेव्हा सूर्य हसत बाहेर आला. आकाशात एक सुंदर इंद्रधनुष्य पसरले. फेनीने कुजबुजले, आपण ते केले, बडी. आज आपण कोणाला तरी मदत केली. त्यांच्या नवीन मैत्रीचा आनंद साजरा करण्यासाठी बडीने बेरी आणल्या आणि फेनीला गोड मधाचा पोळा सापडला. त्यांनी सामायिक केले, हसले आणि शिकले, मित्र सर्व काही चांगले करतात. जेव्हा वरच्या आकाशात तारे झगमगू लागले, तेव्हा फेनीने आडवे डोळे केले. बडी, मला खूप आनंद झाला की तू मला सापडलास. त्या कुत्र्याने हळूच आपली शेपटी हलवली, मला पण, मित्रा, मला पण. आणि त्या दिवसापासून फेनीला पुन्हा कधीच एकटेपणा जाणवला नाही. त्याला कळले की दयाळूपणा आणि काळजी वाटून घेतल्यावर मैत्री सापडते. कारण खरे मित्र आयुष्याला एक अद्भुत साहस बनवतात. कथेचा बोध: खऱ्या मैत्रीची सुरुवात दयाळूपणा आणि इतरांना मदत करण्याने होते. जेव्हा तुम्ही काळजी घेता, तेव्हा तुम्हाला नेहमीच एक मित्र मिळेल. कथा पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक अद्भुत गोष्टींसाठी लिटल फेबल्सला सबस्क्राईब करा.